नमस्कार मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत असा. सव्वीस एप्रिल रोजी तुळसुली गावात गोठणादेवी मंदिरकडे प्रतिवर्षीप्रमाणे वार्षिक महापूजा व इतर नवसाची पूजा या ठिकाणी संपन्न होतात. त्यानिमित्ताने विविध कार्यक्रम राबवले जातात. गोठणादेवी हितवर्धक मंडळ या मंडळाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होणार आहे. त्यानिमित्ताने मंडळाने विविध कार्यक्रम राबवण्याचे ठरवले आहे. त्यामध्ये सकाळी महापूजा, दुपारी महाप्रसाद, त्यानंतर संध्याकाळी ढोलपथक वादन, त्याच्यानंतर खेळ पैठणीचा कार्यक्रम, नंतर एक भजन, भजन झाल्यानंतर श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित इथे ओशाळा मृत्यू हे नाटक मुंबईतील मोठमोठ्या कलाकारांच्या संचातून हे नाटक सादर होणार आहे. तरी सर्व भाविकांनी या म नाटकाचा लाभ घ्यावा. अमृत महोत्सवी पूर्वतयारी म्हणून माझ्या बाबांनी या ठिकाणी डिझाईन करून दिले. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे रोड काढा रोडवर काढायची आहे ती. ही डिझाईन जशी कंप्लीट झाली, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे एकाच घडीमध्ये पूर्ण डिझाईन तयार केलेली आहे ती. डिझाईन जशी पूर्ण झाली तसे मग आईने पपई आणून दिला. तो पपई सर्वांनी खाल्ला. आमच्याकडे एक पद्धत आहे, कोणी जरी घरी आलं असेल तर सगळ्यांमध्ये वाटून खाण्याचा एक आमच्याकडे एक पद्धत आहे. लपून छपून काय खाण्याचा प्रश्न नाही. त्यानंतर आम्ही निघालो गोठणादेवी मंदिरच्या गेटकडे, कारण तिथून आम्हाला रांगोळी सुरुवात करायची होती. अशा प्रकारे त्या साईड पट्टीवर आपण एक ॲडजस्टमेंट करून दोन तीन रांगोळी काढून दाखवली. त्यानंतर काही मुलांनी किंवा काही माणसांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे आपले कला दर्शवून त्या ठिकाणी सर्वांनी चांगल्या प्रकारे आम्हाला मदत केली. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे प्रत्येकजण कष्ट घेत आहेत ते. त्यानंतर अमृत महोत्सवी कार्यक्रमाची पूर्वतयारी कशा प्रकारे चालली आहे तुम्हाला दाखवतो. हे आहे मेन गेट, त्यानंतर हे आहे स्टेज ज्या ठिकाणी नाटक होणार आहे. चला तर मग आपण पुढे प्रवेश करूया, तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आतमध्ये आहे ते. या ठिकाणी फक्त डेकोरेशनचं काम चालू आहे, त्यामध्ये फक्त लायटिंग नाही आहे. लायटिंग एका दिवसात पूर्ण होईल, काय विषय नाही. त्यानंतर तुम्हाला दाखवतो ही देवीची तळी आहे. या ठिकाणचं सर्वजण तीर्थ घेतात आणि जेवणाला पाणी पण इथलंच वापरतात. हा आहे मंदिर परिसर. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे डेकोरेशनचं काम चाललं आहे, पूर्वतयारी. देवीचं मंदिर कशा प्रकारे आहे ते तुम्ही बघू शकता. छोटंसं मंदिर आहे पण छानपैकी आकर्षक व सुबक मंदिर आणि प्रसन्न वातावरण. आणि दर्शन घ्या आणि या मंदिराला भेट द्या. सव्वीस तारीखला महापूजा आहे, त्यानिमित्ताने सर्वांनी भेट द्या आणि महाप्रसादाचा वगैरे लाभ घ्या, दर्शन घ्या. चला तर मग रात्री काढलेली रांगोळी कशा प्रकारे झाली हे तुम्हाला आता दाखवतो. सकाळी कामावर जात होतो, मग आता छो थोडीशी व्हिडिओ करूया. ही आहे रांगोळी काढलेली, साधारण दीड किलोमीटर एक किलोमीटर काढलेली रांगोळी आहे. सगळ्यांचे चांगले सहकार्य लाभले, चांगली मदत झाली. त्यानंतर ही चांगली सुबक रांगोळी तुम्ही बघू शकता. परत रस्त्याच्या मधोमध वेगळी रांगोळी काढायची आहे, ती कदाचित एका दिवसात होईल पुढे. अशा प्रकारे गोठणादेवी हितवर्धक मंडळाने अमृत महोत्सवी कार्यक्रमाची पूर्वतयारी सुरुवात केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.